मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये छबी आता युवराजला विचारते, नक्की काय प्रकरण आहे सांग तरी. युवराज आता हळूच सत्या आणि छबीला सांगू लागतो, आता घरातील वातावरण कसं छान आहे, आईसाहेबांचं पानसुद्धा माझ्या कारभारणीशिवाय हालत नाही, हे पण तितकंच खरं आहे. छबी म्हणते, मग पुढे? युवराज म्हणू लागतो, मग आम्ही कुटुंब वाढवण्याचा निर्णय घेतलाय, पण आमच्यामध्ये आणि कारभारणीमध्ये असं काही घडतच नाही, म्हणजे आईसाहेबांमुळेच. तेव्हा छबी म्हणते, ही आईसाहेबसुद्धा ना की प्रॉब्लेम काय आहे तेच समजत नाही. त्यावेळी आता सत्या म्हणतो, बापरे, म्हणजे काहीच नाही का? युवराज म्हणतो, नाही. हे सत्या युवराजची गंमत करत म्हणतो, तुझ्या कंट्रोलला खरंच सलाम. त्यावेळी युवराज म्हणतो, गप्प बस, काही पण नको बोलूस. तर आता छबीला वाईट वाटतं, ती म्हणते, तुम्हा दोघांना कसा एकांत मिळेल याचा विचार आम्ही करतो ना. आता सत्या देखील म्हणतो, आमच्या दोघांचा तुमच्या दोघांना फुल सपोर्ट असेल. आता छबी म्हणू लागते, जेथे शुकशुकाट असेल, निवांत वेळ मिळेल या ठिकाणी या दोघांनाही आपण पाठवूयात. या दोघांनाही असं छान रोमॅन्टिक ठिकाणी पाठवायला पाहिजे, म्हणजे सर्व काही व्यवस्थित होईल. सत्या म्हणतो, हे घर पण यांचं बेडरूम पण यांना एकांत इथेच मिळू शकतो. त्यावेळी छबी म्हणते, अरे तुला कसं समजत नाही, बेडरूम यांची आहे हे ठीक आहे, पण इथे सारखा डिस्टर्ब होतो ना यांना, काहीतरी वेगळा प्लॅन करू, तर हे दोघेच तेथे असतील आणि त्यांना निवांत वेळसुद्धा मिळेल. पुढे आता छबी म्हणू लागते की जर यांना बेडरूममध्येच इकडे एकांत दिला तर आपली आई सारखी सारखी ओरडत येईल, एक घाटवाडीची मोर, एक घाटवाडीची पोर असं. त्यावेळी युवराज आता कानावरच हात ठेवतो. दुसरीकडे पिंकी आपलं मनोगत व्यक्त करत असते की आजकाल देशामध्ये स्वच्छता खूप महत्त्वाची आहे आणि स्वच्छतेचं महत्त्व सर्वांनी जपलं पाहिजे, देशाचा विकास घडू शकतो. इकडे आता पिंकी दोन शब्द आपले मनोगत व्यक्त करत असते तर सुरेखा मधील जो क्लिप असतो त्या क्लिपने लगेच हातकड्या काढण्याचा प्रयत्न करत असते. पिंकीला ही गोष्ट माहीत नसते, कारण पिंकीचं लक्ष पूर्णपणे समोर असतं. तर आता दुसरीकडे छबी आणि सत्याचं युवराजविषयीच बोलणं सुरू असतं. त्यावेळी युवराज आता लगेच तेथून जातो. डॉल्बी हे सर्व काही चोरून लपून ऐकत असतो. त्यावेळी आता एकांतच मिळाला पाहिजे ना, असं युवराज डॉल्बीजवळ येत म्हणतो. त्यावेळी आता डॉल्बी म्हणतो, हो एकांतच मिळाला पाहिजे. आता युवराज त्याची चांगलीच धुलाई करतो, त्याला चांगलं बदडून काढतो. तर डॉल्बी आता लगेच तेथून पळून जातो. चित्रा ही सारखा सुरेखाला फोन करण्याचा प्रयत्न करते. तिला खरं तर बापूसाहेब आणि सुशीलाबद्दल सर्व काही सांगून टाकायचं असतं. सुरेखा कॉल रिसीव्ह करत नसल्यामुळे तिचाही मूड ऑफच होतो. ती सारखा सारखा कॉल ट्राय करत असते. त्याचवेळी इकडे सुरेखा पिंकीचं लक्ष नसताना पटकन तिच्या पर्समधून मोबाईल काढते. तिला वाटतं की संग्रामचा फोन असेल, पण तो चित्राचा असतो. ती आता हळूच चित्राबरोबर बोलू लागते की काय चाललंय तिकडे. तेव्हा चित्रा म्हणते की अहो, लिटल जाऊबाईंची आणि थोरल्या सासूबाईंची मी तुम्हाला सांगितलं होतं ना युती आहे, त्या दोघींनी चांगला फुलप्रूफ प्लॅन केला आहे. मला तर समजतच नाही एवढे हुशार कशा. त्यावेळी आता नीट मुद्द्याचं बोल असं आता सुरेखा म्हणते. इथे पिंकीने मला अडवून ठेवले. त्यावेळी काही नाही, सुशीला देवी आणि बापूसाहेब हे रूममध्ये चांगले गुलुगुलू कबुतरासारखे गप्पा मारतायत असं आता चित्रा म्हणू लागते. तेव्हा ते जाऊ देत, मला या पिंकीचा काहीतरी बंदोबस्त करायचा आहे, ही कधीही आयुष्यात तोंड उघडू शकणार नाही असं आता सुरेखा म्हणते. मी बंदोबस्त करून येतेच. त्यावेळी इकडे चित्रा हसतच म्हणते, काय म्हणालात, लिटल जाऊबाईचा बंदोबस्त करणार आहात? त्याचवेळी आता तेथे युवराज येतो आणि चित्राचं सर्व बोलणं ऐकू लागतो की लिटल जाऊबाई म्हणजे कारभारणीचा बंदोबस्त, ह्या काय करणार आहेत आता? त्यावेळी त्याला खूप मोठा धक्का बसतो. आता चित्रा फोन ठेवते तर रागातच चित्रावहिनी असं युवराज ओरडतो. तो चित्रा खूप घाबरते, तिच्या हातातून तो मोबाईल देखील खाली पडतो. आता चित्रा खूप घाबरलेली असते. युवराज तिला जा विचारतो तर चित्रा म्हणते की काही नाही, सासूबाई आणि बापूसाहेबांना लिटल जाऊबाई या एकत्र आणण्याचा प्रयत्न करतायत ना, म्हणून सुरेखा मावशींना राग आलाय. तेव्हा त्या म्हणल्या की या पिंकीचा काहीतरी बंदोबस्तच करते. त्यावेळी आता युवराज खूप घाबरतो आणि पिंकीकडे जायला निघतो. इकडे पिंकी ही आता आपलं भाषण थांबवते तर महिला म्हणू लागतात, आमदारीनबाई आता दोन शब्द बोलतील. तेव्हा सुरेखा म्हणते की माझी तब्येत बरोबर नाही आहे, मी नाही बोलू शकत. पिंकी म्हणते बरं ठीक आहे. आता या पिंकीपासून पळ कसा काढायचा, स्वतःला कसं वाचवायचं हाच विचार सुरेखा करते. मात्र पिंकी आता सर्वांना सांगते, मी दोन शब्द बोलले, मी माझं मनोगत व्यक्त केलं, पण आता या बोर्डाचं अनावरण ह्या सुरेखा मावशीच करतील. आता मी कधीही मरणार नाही, या घाटवाडीच्या मुलीलाच मी मारणार आहे असं सुरेखा मनातल्या मनात म्हणते. तर पिंकी आता सुरेखाचा हात पकडून बोर्डाचं अनावरण करण्यात घेऊन चाललेली असते. दुसरीकडे युवराज मात्र आपली गाडी काढतो आणि भरधाव वेगाने पिंकीकडे निघालेला असतो. इकडे सुरेखा मात्र आपले प्रयत्न सोडत नसते. बोर्डाकडे जात असताना ती लगेच आता हातकड्यांमध्ये तो क्लिप घालून त्या हातकड्या काढण्याचा खूप वेळ प्रयत्न करते. आता तेथे गेल्यानंतर सर्वजण ओरडू लागतात की लाईट गेली आहे, आता बोर्डाचं अनावरण होणार तरी कसं. त्यावेळी आता पिंकी म्हणते, बापरे कशा लाईट गेल्या आत्ता नेमके ह्याच वेळी. मनातल्या मनात आता सुरेखा इकडे विचार करू लागते, लाईट गेल्यात की घालवल्यात, मला असं वाटतंय संग्रामला समजलं असेल की मला पिंकीने हातकड्या घातल्या आहेत, उगीच माझ्या जीवावर बेतील म्हणून. तिकडे युवराज मात्र आता भरधाव वेगानेच गाडी चालवत असतो, कसलंही भान नसतं, कारण पिंकीचा जीव धोक्यात आहे त्याला समजलेलं असतं. इकडे आता सुरेखा मनातल्या मनात विचार करते की काहीही झालं तरी आज माझा हा प्लॅन सक्सेस व्हायलाच हवा. पिंकी आता सर्वांना म्हणते की आपण हातानेच बोर्डाचं अनावरण करूयात, आपली ओल्ड स्टाईल. तेव्हा सर्व महिला म्हणू लागतात, आपल्या सरपंचीनबाईची स्टाईलच जरा वेगळी आहे, खरंच त्या खूप युक्ती शोधतात. सुरेखा म्हणते हा प्लॅन फेल व्हायला नको, पिंकी आज काहीही झालं तरी गेलीच पाहिजे. असं संग्रामला मेसेज करते की प्लॅन फेल होईल, आपल्याला आता सावध राहायला हवं, कारण इकडे लाईट्स गेले आहेत. दुसरीकडे संग्राम तो मेसेज वाचतो आणि म्हणतो, ही पुन्हा जिवंत राहणार पिंकी, असं म्हणून तो जोराजोरात हात आपडतो आणि सरकारवाड्याकडे जायला निघतो. ते आता लाईट्स आलेले असतात, सर्वजण खूप खुश होतात, मात्र सुरेखा घाबरलेली असते. पिंकी म्हणते, चला सुरेखा मावशी पुढे. सर्वजणी उद्घाटनाच्या ठिकाणी जाणारच असतात, तेव्हा सुरेखा बरोबर क्लिपने हातकड्या काढते आणि सर्वांचाच डोळा चुकवून तेथून निघून जाते. पिंकी म्हणते, सुरेखा मावशी आता तुम्ही याचं अनावरण करा. ती शेजारी पाहते तर तेथे सुरेखा नसते. त्यावेळी आता ती म्हणते, सुरेखा मावशी नक्की गेल्यात तरी कुठे? तेव्हा आता सर्वजण विचारू लागतात, काय माहीत कुठे गेले आहेत. पिंकी म्हणते, कुणी पाहिलं का? तेव्हा त्या महिला म्हणू लागतात, नाही आम्ही नाही पाहिलं. ते सर्वांनी शांत बसा, त्यांना जायचंच होतं, त्या गेल्या, कारण त्यांची तब्येतही बरी नव्हती असं म्हणत होत्या. पिंकी आता स्वतः त्या बोर्डाचं अनावरण करणार असते, ते बटन ती प्रेस करणार असते, तेवढ्यातच युवराज तेथे येतो आणि थांबा कारभारीन असं जोरात ओरडतो. त्यावेळी आता पिंकी युवराजकडे पाहत राहते. सर्वजण विचारू लागतात काय झालं. आता युवराज पुढे होतो आणि म्हणतो की तुम्ही सेफ्टी मेजर चेक केले होते का? पिंकी म्हणते, तुम्ही असं का म्हणता, इथे मला सेफ्टीची काय गरज आहे, आपलेच सर्व कार्यकर्ते आहेत. त्यावेळी आता युवराज म्हणतो, त्या सुरेखा मावशी तुमचा जीव धोक्यात टाकून गेल्यात तरी कुठे? तेव्हा पिंकी म्हणते, काय माहीत. युवराज लगेच एका मुलाला लाकूड आणायला सांगतो. तो मुलगा युवराजला पटकन लाकूड आणून देतो आणि सर्व महिलांना लांब राहायला सांगतो. आता पिंकी जे बटन प्रेस करणार असते नेमकं तेच बटन युवराज हा सर्वांना प्रेस करून दाखवतो, तर त्यामध्ये खूप करंट असतो आणि तो अख्खाच्या अख्खा बोर्ड जळून जातो. तेव्हा हे पाहता सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. पिंकी म्हणते, हे काय होतं? त्यावेळी त्या सुरेखा मावशी कुठे आहे? तुमच्या जीवावर उठण्याचा त्यांचा प्लॅन होता आणि तो त्या स्वतः पळून गेल्या असं म्हणून तो पिंकीचा हात पकडून तिला घरी घेऊन यायला निघतो. दुसरीकडे आता सुशीला हॉलमध्ये येत असते, तेवढ्यातच सुरेखा आता तेथे येते आणि म्हणते, बापरे कशी बशी वाचली त्या पिंकीच्या तावडीतून. संग्राम म्हणतो, पिंकीचा गेम झाला की नाही? सुरेखा म्हणते की आता थोड्या वेळात तुला बातमी येईलच, तू काळजी करू नको संग्राम. ही चित्रा आता खूपच घाबरते. मग त्यानंतर आता ही घाटवाडीची मुलगी राहिली तरी कुठे, ही बया तर हातकड्या सोडून इथे आली आहे असं म्हणून सुशीला आता पिंकीला कॉल करते. पण आता पिंकी आणि युवराज तेथे दारातच आलेले असतात. सुशीला पटकन फोन कट करते. तेव्हा संग्राम असं जोरातच ओरडत युवराज आतमध्ये येतो आणि त्याच्या सनकन कानाखाली मारतो. दोघेही आता खूप भांडू लागतात. त्यावेळी पिंकी भांडणं सोडवण्याचा प्रयत्न करते आणि धनी अहो तुम्ही तरी शांत राहा असं म्हणते. युवराज म्हणतो, तुमच्या जीवावर हे सर्वजण उठले होते, मी कसं शांत राहू? आता पिंकीला धडधडीत जिवंत पाहून संग्राम त्याचबरोबर सुरेखाला खूप मोठा धक्का बसतो. आता बापूसाहेब देखील तेथे आलेले असतात. त्यावेळी सुशीला विचारते, अरे युवराज झालं तरी काय? त्यावेळी आता युवराज म्हणतो, तुम्हाला बापूसाहेबांबरोबर राहता यावं म्हणून जवळजवळ माझ्या कारभारणीने जीवसुद्धा गमावला असता. त्याच आता सर्वजण पिंकीकडे पाहू लागतात, कारण या सुरेखा मावशींनी माझ्या कारभारणीला मारण्याचा प्रयत्न केला. हे ऐकताच आता सर्वांना धक्का बसतो. आता सुरेखा आणि संग्रामचं सर्व कारस्थान युवराज हा सर्वांनाच सांगतो आणि अनावरण करण्याच्या बटनाला जर हात लावला असता तर माझ्या कारभारीण ह्या जळून खाक झाल्या असत्या, असं जेव्हा तो सांगतो तेव्हा खरं तर सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. सुरेखा संग्रामचा खरा चेहरा आता सर्वांसमोर उघड पडतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुशीला आणि सुरेखा यांची जबर भांडणं होतात. सुरेखा आता रागातच सुशीलावर हात उचलणार असते. पिंकी आता सुरेखाचा तो हात पकडत म्हणते, माझ्या सासूबाईंवर असा अन्याय करायचा नाही. मी तुम्हाला या घरात आणलं ना, आता मीच तुम्हाला या घराच्या बाहेर काढणार सुरेखाबाई. उलटी गिनती सुरू. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.